मी राजेंद्र शेवाळे, युद्धापंग माजी सैनिक आहे आणि युद्धापंग माजी सैनिक असताना मी देशात देशी सतरा वर्ष सर्व्हिस करून मी युद्धामध्ये अपंग झालेलो आहे. आणि आता आज मी ह्या माझ्या मुलासाठी आज त्या अंतिम वर्षामध्ये आल्यानंतर त्याला थांबवलं जात आहे, त्याला शिक्षण पूर्ण करून दिलं जात नाही, कारण ह्याचे टर्म व्हॅलिडिटी संपल्याचे कारण देऊन विद्यार्थ्यांना संधी दिली जात नाही की बाबा तुमची टर्म व्हॅलिडिटी संपलेली आहे आणि तुम्ही आता डिग्री पूर्ण करू शकत नाही. परंतु सर, मला एवढंच म्हणायचं आहे की ज्यावेळी विद्यार्थ्यांची डिग्री पूर्ण करण्यासाठी विद्यार्थी टर्म व्हॅलिडिटी ज्यावेळी संपली, ते समजा गेल्या दोन एक दोन वर्षामध्ये टर्म व्हॅलिडिटी संपलेली होती, त्यावेळी तुम्ही विद्यार्थ्यांना थांबवलं असतं आणि त्यावेळी त्यांचं नुकसान झालं नसतं, आर्थिक नुकसान, शैक्षणिक नुकसान, वयाचं नुकसान वगैरे असं मुलांचं झालं नसतं. आणि आज अंतिम वर्षामध्ये आल्यानंतर तुम्ही मुलांना म्हणता की तुमची टर्म व्हॅलिडिटी संपलेली आहे, तुम्ही डिग्री घेऊ शकत नाही. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की जर तुम्हाला जर थांबवायचंच होतं तर ज्यावेळी महाविद्यालयांची स ॲडमिशन सुरू झाली होती तर त्यावेळी तुम्ही महा कुठल्या महाविद्यालयात तुम्ही असे सांगितलं होतं की बाबा ज्या विद्यार्थ्यांची टर्म व्हॅलिडिटी संपलेली आहे अशा कुठल्याही विद्यार्थ्याला तुम्ही ॲडमिशन देऊ नये. असं न करता तुम्ही डायरेक्ट परीक्षा फॉर्म भरताना विद्यार्थ्यांना ब्लॉक करता की तो काय ते कारण देता तुम्ही की तुमची टर्म व्हॅलिडिटी संपलेली आहे. पण तुम तुम्हाला माहिती होतं की बाबा ह्या ज्या ज्या मुलांची टर्म व्हॅलिडिटी संपलेली आहे त्यांना आपण संधी देणार नाही, तर तुम्ही ह्या मुलांना पहिलेच रोखायचं होतं ना. मुलांचं आर्थिक नुकसान, शैक्षणिक नुकसान करून तुम्ही त्यांचे वर्ष वाया घालवून त्यांचे शैक्षणिक नुकसान करत आहात. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की विद्यापीठानं आपली चूक ध्यानात घेऊन बाबा ह्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, ह्या काहीतरी याच्यावरती तोडगा काढून नुकसान न होता त्यांना परीक्षा संधी देऊन त्यांना डिग्री पूर्ण करून प्रवाहाच्या बाहेर काढलं पाहिजे विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना. आणि आता आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की जर हे विद्यापीठानं जर काय सकारात्मक निर्णय घेऊन जर विद्यार्थ्यांना संधी नाही दिली तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याची आम्ही पूर्णपणे तयारी करू आणि विद्यार्थ्यांच्यासाठी आम्ही पूर्णपणे आंदोलन व ह्याच्यापेक्षा जेवढ्यात मोठं होईल तेवढं आम्ही आंदोलन करू, एवढीच आहे.